यश, ही सीट बघ मित्रांनो, ही सीट बघा. लहान मुलांना बसायसाठी, स्कूटीला लावायसाठी हे सीट येतंय आणि ह्याच्यावर बसून लहान मुलं एकदम व्यवस्थितरित्या जाऊ शकतात, उभं राहायची गरज नाही.
या बे.
चला मित्रांनो, आपण पण सीट आणूया.
उभा.
या इकडं.
हे दादा.
खरंच काम करतंय का बघूया सीट आणून. तर सीट आणलेलं आहे आम्ही.
हे.
सीटला ही पहिल्यांदा बघा इथं क्लिप लावायला लागते. इथं अशी हे जो नट आहे ही काढून ह्याच्या इथं क्लिप लावायला लागते आणि ती सीट आरामशीर तुमच्या डिकीमध्ये पण बसते. हे अशा प्रकारचं सीट आहे. हे काय 200 225 रुपयाला मिळते. तुम्हाला लिंक देतो खाली, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर. सिम्पली काय करायचंय, ही जी क्लिप लावली ना ह्याच्यात फक्त ही असं गुंतवायचं आणि अशा प्रकारे हे सीट बसतं. सीट थोडं हलतंय पण त्याला आपण पॅक करू शकतो का. इथं जी आहे ना ही, त्याला जर बांधून टाकलं तर सीट पॅक होईल. आणि ज्यावेळेस तुम्हाला लहान मुलांना बसवायचं त्यावेळेस ही सीट लावायचं, ज्यावेळेस नाही बसवायचं लहान मुलांना त्यावेळेस इथं ठेवायचं ना. आपण काही सिलेंडर वगैरे काय आणायचं असेल ते पण आणू शकतो, त्याला काय अडचण करत नाही. तर आता ही सीट आरामशीर ह्याच्यात बसते, तुम्ही बघितलं. आता ही सीट लावून बघूया यश बसतोय का आमचा. यश ठीक आहे का तुला सीट?
नाही, ते
ही यशला यश म्हणतं ही पाहिजे सीट, ही नको मला. तरी आपण बसून बघूया, ट्रायल करून बघूया लहान मुलांना जमते का. हा बरं, तिथं बांधूया. यश म्हणतं ही हालतंय जरा, मग असं हालतंय इथं जरा त्याला बांधू, मग यशला बसूया. मित्रांनो इथं पॅक करूया आपण, म्हणजे यश जरा यशला व्यवस्थित वाटेल. यशला सध्या वाटतंय सीट हालतंय त्यामुळे बसा नाही. अशा प्रकारे आहे. आता बसूया. आता सीट हलायचं कमी झालंय बघा, एकदम व्यवस्थित झालंय. आता यशला बसूया. यश बस, आता पॅक झालंय सीट.
हं?
कसं वाटतंय तुला बसून सांगायचं? बस.
हलती आहे का नाही?
काय थांब, खाली उतरवते की. ही क्लिप मध्ये बसवायचं. कम्फर्टेबल आहे का यशला बघूया आधी. यश बस बस, ओके का तुला? खाली बस की, टेक बोट टेक आहे का? पडायची भीती नाही ना वाटत? तिकडं सांग कॅमेऱ्यात, पडायची भीती नाही ना वाटत? वाटते व्यवस्थित बसते का? मित्रांनो हे मध्ये बसणार आहे आणि शिवाय आपण दोन्ही पाय पण असं ठेवणार आहे, त्यामुळे ते पडायची तशी भीती नाही. त्याला बसायला उलट सीट आहे आणि हे डोक्याला लाईन लागणार आहे, तीच डोक्याला लागायचं टेन्शन आहे. एकदम अर्जंट ब्रेक लागला तर तिथं असं धरायला लावायला लागेल. बस खाली चल, एक राऊंड आणून बघू की. बस चल, बस चल, एक राऊंड आणून बघू. मित्रांनो बघूया यशला कसं वाटतंय. बसलाय ना? बसलाय व्यवस्थित, काय अडचण नाही तशी.
तर मित्रांनो, चांगलं सीट काम करतंय. आणि यशला आवडलं का सीट? यश सांग रे मित्रांना, इकडे बघ, सीट आवडलं का तुला? आता मीच सीटावर बसून बघतो. हाय हाय मजबूत लागा. हाय मजबूत आहे, मजबूत आहे मित्रांनो. माझं अख्खं वजन घेतलं तरी किती मोठं पोरगं बसलं तरी काय अडचण नाही. चांगलं आहे सीट, तुम्ही पण घेऊ शकता तुमच्या लहान मुलांसाठी. आता ही बऱ्याच गाड्यांना सेमच येते वाटतं. मी छोटंसं सीट आहे, लहान मुलांसाठी चांगलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली लिंक देतो, तिथून मागवा. काही जास्त पण माग नाही आहे. बनवून घ्यायच्या भानगडीत पडलं तर लय वेळ लागेल. अशा प्रकारे हाय सीट. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, ज्यांच्याकडे scooty त्यांना शेअर करा, ते पण लहान मुलांसाठी हे सीट बनवून घेऊ शकता. मित्रांनो, काम झालं आपलं. पोराला शाळेत सोडून आलो, सीट काढायचं, डिकीत टाकून द्यायचं. ओके, आपली नॉर्मल scooty तयार.